श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिली एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी. तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या अजिबात खायच्या नाहीत. आपल्याला त्या भाज्या घरामध्ये सुद्धा बनवायच्या नाहीत, नाहीतर श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा नाराज होत असते आणि याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णूंची सुद्धा विशेष पूजा केली जाते आणि एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी जी आहे तर ते आपोआप येत असते. जर विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती आपोआप प्रसन्न होत असते. परंतु आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर मात्र त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी काही चुका करू नयेत. त्याचप्रमाणे काही भाज्या आहेत तर ते आपल्याला खायच्या नाहीत. याची इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. एकादशीच्या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाहीत. तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीला हरिप्रियासुद्धा म्हटले जाते. प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये तुळस जी आहे तर ती असते आणि आपण दररोज या तुळशीची पूजासुद्धा करत असतो. श्रीहरी विष्णू तुळशीशिवाय नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाहीत, परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये, त्याचप्रमाणे तुळशीला स्पर्श करू नये, कारण तुळस जी आहे तर तिचेसुद्धा एकादशीचे व्रत असते आणि हे व्रत निर्जला व्रत असते. जर आपण तुळशीला पाणी घातले तर तुळशीचे व्रत मोडल्याचे पाप आपल्याला लागत असते. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते सुद्धा क्रोधित होत असतात. म्हणून एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी घालू नये. तुळशीची पाने जी आहेत तर ती सुद्धा आपल्याला तोडायची नाहीत. पूजेसाठी लागणारी तुळशीपत्र आणि नैवेद्यावरती ठेवण्यासाठी जी काही आपल्याला तुळशीची पाने लागणार आहेत तर ती आपल्याला आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहेत, कारण तुळस जी आहे तर ती कधीही शिळी मानली जात नाही. आदल्या दिवशी तोडलेली पानेच आपल्याला एकादशीच्या दिवशी पूजेमध्ये वापरायची आहेत, परंतु चुकूनही आपल्याला एकादशीच्या दिवशी ही पाने जी आहेत तर ती तोडायची नाहीत. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी आपल्याला काळे वस्त्र जे आहे तर ते सुद्धा परिधान करायचे नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग जो आहे तर तो अशुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणे आपल्याला टाळायचे आहे. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची नाही.
त्याचप्रमाणे आपण मंदिरामध्ये जर जाणार असू तर चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या परिधान करून आपल्याला मंदिरामध्ये जायचं नाही. या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करणे तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. जसं की आपण चामड्याची पर्स वापरत असू किंवा पॉकेट असेल किंवा चामड्याचा बेल्ट असेल तर या वस्तू आपल्याला या दिवशी जवळ ठेवणे तर हे सुद्धा टाळायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कोणाशी खोटे बोलायचे नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, तुळशीजवळ कोणत्याही प्रकारचा आपल्याला कलह करायचा नाही. त्याचप्रमाणे तुळशी मातेजवळ आपल्याला अस्वच्छता जी आहे तर ती ठेवायची नाही. चपला, झाडू या वस्तू तुळशीजवळ अजिबात ठेवायच्या नाहीत. एकादशीच्या दिवशी नारळ जो आहे तर तो सुद्धा फोडू नये. तुम्ही जर एकादशीचे व्रत करत असाल तर दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी बेडवरती झोपणे सुद्धा टाळायचे आहे. तसेच आपण जर व्रत करत असू तर आपण जो उपवास करतो तर उपवासाला आपण जे पदार्थ खातो तर आपले जे उष्टे पदार्थ आहेत तर ते कोणालाही देऊ नयेत. आपल्याला त्या उपवासाचं जे काही पावित्र्य आहे तर ते राखायचे आहे. कोणावरतीही आपल्याला रागावायचं नाही, कारण जर आपण चिडचिड केली, आपण जर रागावलो तर आपल्यामध्ये राग जो आहे तर तो वाढतो आणि त्यावेळेला आपल्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढीस लागते. म्हणून आपल्याला कोणावरतीही रागावायचं नाही. आपल्याला आपलं मन जे आहे तर ते सात्विक ठेवायचे आहे. याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी काही भाज्या ज्या आहेत तर त्या खाल्ल्या जात नाहीत. प्रामुख्याने या दिवशी मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. मांसाहारामध्ये अंडी, मटण, मासे असतील, चिकन असेल तर आपल्याला हे घरामध्ये सुद्धा आणायचं नाही. मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही आणि मांसाहार आपल्याला ग्रहणसुद्धा करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा खायचा नाही. कांदा लसूणसुद्धा तामसिक अन्न मानलं जातं. तामसिक अन्न आपण जेव्हा खातो तर तेव्हा आपला राग जो आहे तर तो वाढत असतो आणि म्हणून आपल्याला जेवढं राहता येईल तेवढं सकारात्मक राहायचं आहे. म्हणून कांदा लसूणसुद्धा वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे तांदूळ जो आहे तर तो सुद्धा एकादशीला खाल्ला जात नाही. तांदळाचा भात असेल, तांदळापासून बनलेले जे काही पदार्थ आहेत तर ते सुद्धा खाणे आपल्याला टाळायचे आहे. तसेच एकादशीच्या दिवशी घेवडा जो आहे तर तो सुद्धा खाल्ला जात नाही. वांग्याची जी भाजी आहे तर ती सुद्धा आपल्याला बनवायची नाही आणि खायची नाही. त्याचप्रमाणे बारली जी आहे तर ती सुद्धा खाल्ली जात नाही. आपण जर या भाज्या एकादशीच्या दिवशी खाल्ल्या तर आपली जी संतती आहे, आपली जी मुले आहेत तर त्यांना याचे दुष्परिणाम भोगावे लागत असतात. तर अशा काही भाज्या आहेत ज्या एकादशीला खाल्ल्या जात नाहीत, तर आपल्याला या भाज्या घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि खायच्या सुद्धा नाहीत.